आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियान च्या वतीने मुस्लिम बांधवांना ईद निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. एक महिन्याच्या रोजानंतर आज मुस्लिम बांधवांनी मोठ्या थाटामाटाने रमजान ईद साजरी केली. नमाज अदा झाल्यानंतर बहुजन विकास अभियान पदाधिकाऱ्यांनी सर्व बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देऊन सर्व जातीपंथाने सुखी समाधानाने जगाव, कारण देश विविध जातीने नटलेला आहे, विविध परंपरेने नटलेला आहे, त्याचे पालन प्रत्येकजण करत आहेत. म्हणून आज बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार मानसिक पवार, सामाजिक कार्यकर्ते हबीब पठाण, गंगाधर शेवाळे, आबादास पाटील, रवी डोंगरे, गोरख वाघमारे, शेख सय्यद आदींनी हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आज पवित्र रमजान ईद संपूर्ण जगामध्ये साजरे होत आहे, भारतामध्ये साजरे होत आहे. आमच्या बहुजन विकास अभियानच्या वतीने रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतामध्ये सर्व जातीचे लोक राहतात, सर्व धर्माचे लोक राहतात. सर्व धर्माचे लोक गुन्ह्यागोविंद नांदावेत असं बहुजन विकास अभियानच्या वतीने सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. अल्लाची प्रार्थना करतो. जय हिंद.